राज्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. दरम्यान गेल्या 2 दिवसांपासून कोकणासह पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मान्सून सक्रिय झाला, तर राज्यातील काही भागात मात्र अद्यापही उष्णता जाणवतीये. ब्रह्मपुरी येथे 43 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली, तर जेऊर येथे 22 अंश सेल्सिअस हे सर्वात कमी किमान तापमान होतं. आजच्या भागात आपण राज्यातील हवामानाचा अंदाज जाणून घेणार आहोत. राज्याची राजधानी मुंबईमध्ये ढगाळ वातावरण आहे. हवामान खात्यानं मुंबईमध्ये येलो अलर्ट जाहीर केला. मुसळधार पावसाची 80% शक्यता वर्तवण्यात येते. तर मुंबईमध्ये 35 अंश सेल्सिअस कमाल तर 27 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. दक्षिण कोकण, उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र येथे मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्याच पद्धतीनं पुणे आणि कोल्हापूर शहरामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे ग्रामीणमध्ये देखील पावसाचं आगमन झालंय. या दोन्ही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. पुण्यात उद्या 35 अंश सेल्सिअस कमाल तर 29 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. तर कोल्हापूरमध्ये उद्या ढगाळ वातावरण असून 32 अंश सेल्सिअस कमाल तर 26 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि 30 ते 40 किमी प्रतितास वेगानं सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा यासोबत मध्यम पाऊस पाहायला मिळण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला. तर मराठवाड्यातील संभाजीनगर या ठिकाणी उद्या ढगाळ वातावरण राहणार असून 30 अंश सेल्सिअस कमाल तर 26 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. तर विदर्भातही काही जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट अद्यापही पाहायला मिळते. चंद्रपूर या ठिकाणी 38 अंश सेल्सिअस कमाल तर 26 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. राज्यामध्ये यंदा दमदार पाऊस बरसेल असा अंदाज आहे. पावसावर शेतीची कामं अवलंबून असल्यानं सध्या शेतकऱ्यांना देखील त्याची प्रतीक्षा आहे.